कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील आंजर्ला खाडी गाळाने भरली असल्याने मच्छीमारांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. तर याबाबत शासन उदासीन असल्याचंही बोललं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे बंदरातील मच्छीमार बोटी पावसाळ्यात आंजर्ला खाडीचा आसरा घेतात, परंतु खाडीच्या मुळाशी गाळ साठल्याने समुद्रात ये जा करताना बोटी भरकटून बोटींना जलसमाधी मिळण्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे गाळ काढण्यासाठी मागणी केली जात होती. गाळ काढण्यासाठी निधी मंजूर झाला, मात्र प्रत्यक्षात गाळ न काढल्याने मच्छीमारांची अडचण कायम आहे. आंजर्ला खाडीतील गाळ काढण्यासाठी शासनाकडून 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. पावसाळ्यापूर्वी युद्ध पातळीवर गाळ काढणे अपेक्षित होते, मात्र गाळ न काढल्याने यंदाही मच्छीमारांची अडचण होणार आहे. त्यामुळे मच्छीमार बांधवांमध्ये नाराजी पसरली आहे. या मतदारसंघाचे आमदार आणि महायुती सरकारमधील राज्यमंत्री योगेश कदम यांनी या प्रकरणात तातडीने लक्ष घालणे जरुरीचे होते, परंतु दुर्दैवाने मात्र आता पाऊस अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असल्याने खाडीतून गाळ काढणे शक्य नसल्याने मच्छीमारांमध्ये नाराजीचे सूर उमटू लागले आहेत.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.